नटवर्य डॉक्टर दाजी भाटवडेकर उर्फ केशवचंद्र मोरेश्वर भाटवडेकर यांचा सप्टेंबर पंधरा हा जन्मदिवस. मराठीबरोबरच संस्कृत, इंग्रजी आणि हिंदी रंगभूमीवरही त्यांनी काम केलं. अगदी बालवयात म्हणजे वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी गिरगावातल्या ब्राह्मण सभेत तासभर कीर्तन करून बालकीर्तनकार असा लौकिक मिळवला होता. संस्कृत विषयामध्ये एम ए झालेल्या दाजींनी नंतर संगीत नाटकांमध्ये भूमिका करायला सुरुवात केली. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी या काळात दर वर्षाला एक नवं संस्कृत नाटक त्यांनी रंगभूमीवर आणलं. कालिदास महोत्सवाच्या काळात दाजींनी अभिज्ञान शाकुंतल या संस्कृत नाटकाचा प्रयोग भारताचे तत्कालीन उपराष्ट्रपती, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि अन्य सन्माननीय पाहुण्यांच्या उपस्थितीत सादर करून वाहवा मिळवली. तोची एक समर्थ या चित्रपटातील स्वामी समर्थांची भूमिकाही त्यांनी उत्तम वठवली.